ठाकरे गटाचे विलास शिंदे उद्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. पालिका निवडणुकीपूर्वी नाशकात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिंदेसोबत सहा ते आठ माजी नगरसेवकही शिवसेनेत जाणार आहेत. पक्षात मी नाराज आहे अशी प्रतिक्रिया दिल्यानंतर माझ्यावर कारवाई करण्यात आली. नाराजी व्यक्त करणं म्हणजे काय गद्दारी नाही असं म्हणत माझं पद का काढून घेण्यात आलं असा सवाल विलास शिंदे यांनी उपस्थित केलाय. तर याच सर्व मुद्द्यांवर विलास शिंदे यांच्याशी बातचीत केली आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आगामी महापालिका निवडणुकीच्या आधीच आणखीन एक मोठा धक्का जो आहे तो उद्धव ठाकरे गटाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. उद्धव ठाकरे गटाचे माजी महानगर प्रमुख जयत विलास शिंदे हे उद्या शिवसेना शिंदे गटात हे दाखल होत आहेत. का बरं हा निर्णय घेण्याची वेळ आपल्यावर आली?
या सगळ्यांचे आपण सुद्धा साक्षीदार आहात. तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतोय आणि काम करत असताना प्रत्येकाला अपेक्षा असते की आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे आणि आपल्या कामाचं मूल्यमापन कुठेतरी झालं पाहिजे. मूल्यमापन न होता जर पदोन्नती देत असेल तर मला वाटतं एक, एक शिवसैनिकावर अन्याय आहे. म्हणून मी माझ्या भावना त्या ठिकाणी आपल्यासमोर मांडल्या. तीस वर्षामध्ये केलेल्या कामाच्या थोड्या पद्धत दोन तीन मिनिटांमध्ये आपल्यासमोर मांडल्या आणि मांडणं जर प्रसार माध्यमांसमोर तो माझा अधिकार आहे. लोकशाही, लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आहे प्रसार माध्यम, त्यांच्यासमोर येणं मला वाटलं माझं कर्तव्य होतं. कारण बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी सांगितले गद्दार शिवसैनिक नसू असूच शकत नाही आणि जो अन्याय सहन करेल तो सुद्धा शिवसैनिक असू शकत नाही. गद्दारी तर आम्ही केली नाही. साडेतीन वर्षापूर्वी पक्ष फुटलाय, त्यावेळेस आम्ही नाही गेलो, आजही पक्षामध्येच आहे. सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी आम्ही नाशिकमध्ये आमच्या प्रभागातले तरी आहे हो. आणि मग याच्यानंतर तुम्ही मला एक सांगा, आम्ही गद्दारी केली नाही, आम्हाला पदावरून काय काढायचं? कारण आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या म्हणून. माझ्यासारखे असे अनेक ह्या राज्यामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये शिवसैनिक आहेत ज्यांनी आयुष्य काढलं शिवसेनेसाठी, त्यांना काही मिळवलं नाही, मिळालंही नाही, मिळवलंही नाही त्यांनी, कारण मूल्यमापनच होत नाही.